मराठाचे नेते मनोज जरांगे यांची पुन्हा मागणी, ओबीसीतून आरक्षण मिळावा मिळावा या आता राज्य सरकारच्या विरोधात मुंबईला येत्या एकोणतीस तारीखला मोर्चा असणार आहे. नाशिकमध्ये देखील सकल मराठाच्या वतीने प्रमुख नेते जे आहेत करण गायकर, कसं नियोजन असणार आहे, का असणार आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. भाऊ, येत्या एकोणतीस तारीखला मुंबईमध्ये मोर्चा आहे मनोज जरांगेचा, आपण देखील त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे, कसं नियोजन असणार आहे?
आमची दोन दिवसापूर्वी नाशिकचे ग्रामदैवत कालिका मंदिर या ठिकाणी सकल मराठा समाजाची बैठक झाली. समाजाने त्या ठिकाणी निर्धार केलेला आहे, पाच लाखांच्या पुढंच नाशिक जिल्ह्यातून समाज बांधव हे मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला साथ देण्यासाठी आणि मराठा समाजाचा हक्काचा शेवटचा निकाराचा लढा लढण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि संबंधित त्या संदर्भातली सगळी जी काही तयारी आहे, म्हणजे ट्रेननी जाणार, रेल्वेची तयारी असेल, गाड्यांची तयारी असेल, ही संपूर्ण तयारी नाशिक जिल्ह्याने या ठिकाणी केलेली आहे. पहिले दोन दिवस हे नाशिककरांचं त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण जबाबदारी आम्ही यशस्वी करू. निश्चित सरकारने सुद्धा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे गांभीर्यपूर्वक बघावं, कारण तुम्ही हवामानाचा अंदाज घेऊ शकतात, मराठ्यांचा अंदाज लावणं अशक्य आहे. आणि त्यातही प्रामाणिकपणे काम करणारे मराठा योद्धा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी मुंबईत येत आहे, आझाद मैदानवर येत आहे, हे जरा सरकारनं गांभीर्यपूर्वक घेतलं तर निश्चितपणे त्यात त्यांना सोपं जाईल. कारण जरांगे पाटील एकदा जर आझाद मैदानमध्ये आले तर जोपर्यंत मागण्या सुटत नाही तोपर्यंत माघारी फिरणार नाही, हा शब्द जरांगे पाटलांनी समाजाला दिला असल्यामुळे आम्ही आमच्या नेत्याचे हात बळकट करण्यासाठी, साथ देण्यासाठी त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात जातो.
असं सांगितलं जातं नाशिकमधून पाच लाख मराठा समाज मुंबईकडे रवाना होणार आहे.
हो, पाच लाखाच्या जास्त होतील. हा जिल्हा तसा बहुसंख्येने मराठा संख्या अधिक संख्या असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची संख्या आणि पहिल्यापासून नाशिक जिल्हा हा कुठल्याही आंदोलनाचा असेल, मोर्चाचा असेल, केंद्रबिंदू ठरलेला जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यानं ती जबाबदारी उचलली आहे. हे शिवधनुष्य पेलून जरांगे पाटलांना शेवटच्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी आझाद मैदान साथ देण्याचं त्या ठिकाणी आम्ही कटिबद्ध असं सर्वांकडून शब्द घेतलेले असल्यामुळं सर्वजण आपापली पूर्ण आठ दिवसाची दहा दिवसाची तयारी करूनच या ठिकाणून निघताय.
आपल्यावर आता स-, काही सकल मराठीचे बांधव आहेत, भाऊ काय सांगाल?
अ, सगळ्या ग्रामीण भागातली सुद्धा आता परवा जी बैठक झाली अ, कालिका मंदिरच्या इथं, तर अ, सगळ्या नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातले सगळे आमचे जे समाजाचं काम करणारे प्रतिनिधी ते सगळे आलेले होते. आणि साधारण प्रत्येक अ, तालुक्यातून आता सिन्नरवाल्यांनी सांगितलं आमच्या आठशे वाहनं काढायची तयारी आहे. अशा सगळ्या जिल्ह्यातून सगळे वाहनं घेऊन आणि मोठ्या ताकदीने, आणि वेळ पडली तर एकोणतीसला आम्ही तिथून गरज पडली पुढं जर आंदोलन लांबलं तर मागच्या वेळेला जसं आम्ही सात आठ ट्रक भरून धान्य गोळा केलं होतं आणि ते वाशी मार्केटपर्यंत पोहोचवलं होतं, तशा पद्धतीचं नियोजनसुद्धा यावेळी आम्ही करणार आहोत आणि असा शब्दसुद्धा आम्ही जरांगे पाटलांना दिलेला आहे.
आपल्यावर देखील भाऊ आहेत, भाऊ काय सांगाल, कसं नियोजन असतं?
ग्रामदैवत कालिका माता मंदिर येथे झालेल्या बैठकीमध्ये अनेक निर्णय नाशिकचे उपोषणकर्ते नाना बच्चाव असतील, करंजी गायकर असतील यांच्या नेतृत्वामध्ये जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये अनेक निर्णय झाले. नाशिक जिल्हा मुंबईपासून जवळ असल्या कारणानं जरांगे पाटलाच्या आंदोलनाला अधिकाधिक बळ कसं देता येईल या पद्धतीचे उपाययोजना आणि नियोजन हे तेवीस तारखेपासूनच चालू झालेलं आहे. आता तालुकावाईज बैठकी कालपासून चालू झालेल्या आहेत. सिन्नर तालुका असेल, येवला तालुका असेल, इथून बहुसंख्य मराठा समाज या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. एकंदरीत पाहता मागच्या वेळेला ज्या ताकदीनं आम्ही गेलो त्याच ताकदीनं यावेळेला देखील जाण्याचा मानस आहे.
नाशिकमधून मनो मनोज जरांगे यांच्या सभेला नाशिकमधून पाच लाख मराठा समाज जाणार अशी माहिती करण गायकर यांनी दिलेली आहे. Marathi news twenty four प्रतिनिधी प्रकाश दुर्वे, नाशिक.